नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, आता ऊस तोडणीसाठी हे ऊसाचं मशीन शेतात आलेलं आहे. तर या मशीनद्वारे ऊस कसा तोडला जातो याची माहिती खुद्द या मशीनचे मालक असणारे तेच आपल्याला सांगतायत.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव विशाल तानाजी लोंढे, पिंपळनेर.
बर हं.
हे आपले harvester मशीन आहे.
बर हं.
याला हे डिवायडर आहे. याचं काम सरीतला ऊस पडलेला जो ऊस आहे तो उभा हे फिरत फिरत उभा करत हे आतला, आणि तो डिवायडर तो पलीकडच्या सरीतला ऊस पलीकडे सारतो.
हा हा बर हा हा हं. हे बर हा हं.
हा, आणि ह्या वेळेस पाटचं काम, जो तुमचा ऊस आहे समजा वेल असेल काय असतील, हा हा पाट सुट्टे करतो ऊस वेला, याला चांदणी म्हणतात.
हं, हं. हा हं. त्याचं नाव काय त्या पारचं? चालणी. बर.
हा स्टार. आणि खाली त्याला त्या ब्लेड दिसतात ना समोर, त्याला बेस कटर म्हणतात.
हा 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 बर बर.
ते ऊस तोडायचं काम करतो आणि वरी ढकलायचं काम करतो ते.
ते ऊस तोडायचं काम करतं का?
हा, ते ब्लेड आहेत समोर छोटे छोटे, ते ऊस तोड.
बर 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 बर. ते दोन आहेत का?
हा, एक दोन आहेत, त्याला आठ ब्लेड असतात.
बरं, ते ऊस तोडतात.
हा, आतून मधून तिथं बेस कटर पासून ऊस वरती येतो इथपर्यंत.
हा.
याच्या आतमध्ये ब्लेड आहेत तिथं.
बर, कुठं तिथं आत का? बर.
हा, याच्या आत ब्लेड आहेत. ते ऊस छोटे छोटे ऊसात तुकडे करतात.
हा हा
अर्धा फुटाच्या असं तुकडा होतो आणि याच्यात पडतो.
बर.
तिथून या एलिव्हेटरद्वारे शिडी तिथून जाऊन इन्सुलेटर मध्ये मग पडतो खाली, आणि वरती याच्यातून पाचट बाहेर पडतो पूर्ण.
हा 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 ओके. काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा मशीननं ऊस तोडल्यावर ऊसाचं नुकसान वगैरे होतं, तर तसं काय तुमचा अनुभव काय होतं?
आणखी आमचा अनुभव आता कसा असते, शेवटी ऑपरेटर आहे, तुमचा ऊस व्यवस्थित माती लावलेली असेल असेल काय अडचण येत नाही.
हा बर.
ऊस जमिनीपासून खरडून जातो.
हा
जे लेबर कडून तीन चार कांड्या राहते, दोन राहते, ते खरडून जातो आणि तुमच्या फक्त वाड्यातील पाला बाहेर जातो.
हा हा
त्या वाड्यातील सगळं पूर्ण काय पोग आहे म्हणतात आपल्या भाषेत खेडे, तो सगळं आतमध्ये फक्त पाला इथून बाहेर जातो.
हा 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 बर बर बर.
हं.
दिवसाला किती एकर साधारणतः मशीन ऊस तोडतं?
साधारणतः दिवसाला आम्ही शंभर ते दीडशे टन ऊस तोडतो.
हम्म. बर.
हा.